नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. खूप मुलांचा एकच प्रश्न एक येत होता की नागपूर वनरक्षक भरतीचे या ठिकाणी जे वेळापत्रक आहे कधी जाहीर होईल, जी यादी आहे कधी प्रसिद्ध होईल. तर या ठिकाणी संपूर्ण माहितीचे या ठिकाणी जे वेळापत्रक प्रसिद्ध झालेले आहे त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी आपल्या YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. तर मित्रांनो, जी महत्त्वाची माहिती आहे तीच आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर तिसरा पॉईंट तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, नागपूर वनवृत्तातील वनरक्षक गट क या पदाकरिता बघू शकता 12/1/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीमधील ज्या उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेत 45% म्हणजेच 54 गुण मिळालेले आहेत व त्यापेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत अशा उमेदवारांकरिता मूळ कागदपत्र तपासणी व शारीरिक मोजमाप कार्यक्रम खालीलप्रमाणे तयार करण्यात आलेला असून वन विभागाने www.mahaforestgovernment.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे तुमची या ठिकाणी मैदानी चाचणी नंतर होणार आहे. आता फक्त या ठिकाणी पहिल्यांदा तुमची कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप होणार आहे. शारीरिक मोजमापमध्ये तुमची उंची, वजन चेक केले जाणार आहे, छाती देखील चेक केली जाणार आहे. तर पुढचा पॉईंट बघू शकता, तरी उमेदवारांनी त्याबाबत नोंद घ्यावी व त्याची मेरिट लिस्ट नंबर पुढे नमूद दिनांकास नियोजित वेळोवेळी स्थळी न चुकता उपस्थित राहावे, अशा प्रकारे दिलेले आहे. तर एकूण कधीपासून, तर एक दिवसाला 1500 उमेदवार घेतलेले आहेत. बघू शकता 23 जानेवारीपासून तुमच्या या ठिकाणी कागदपत्र तपासणी होत आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या या ठिकाणी जो हा या ठिकाणी 1500 विद्यार्थी घेतलेला आहे. तुमच्या या ठिकाणी गुणवत्ता यादीमध्ये नंबर बघून तुम्ही त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. या ठिकाणी बघू शकता पत्ता काय देण्यात आलेला आहे, पत्ता तुम्ही नक्की बघून घ्यायचा आहे, पत्ता खूप महत्त्वाचा आहे. बघू शकता हरिसिंग सभागृह, वन सभागृह, बघू शकता जपानी गार्डन चौक, सेमिनरी हिल्स, नागपूर या ठिकाणी हा पत्ता सर्वांचं या ठिकाणी शारीरिक मोजमाप आणि कागदपत्र तपासणी होणार आहे. 23 जानेवारीपासून कंप्लीट एक महिना तुमचे बघू शकता 23 जानेवारीपासून तर 22 फेब्रुवारीपर्यंत तुमचे ग्राउंड चालणार आहे. म्हणजे जवळजवळ नागपूरचे ग्राउंड एक महिना चालणार आहे. तर लिस्ट लवकरच जाहीर होईल पात्र उमेदवारांची. अशाच प्रकारच्या आणि खाली या ठिकाणी बघू शकता संपूर्ण कागदपत्र यादी दिलेली आहे. ही लिस्ट तुम्हाला आपल्या YBD Academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटून जाईल. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम मिळवत राहण्यासाठी अजूनही YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.